जयहिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस चे पुरस्कारार्थी आहेत माननीय समीर मोहनराव डोंबे, गाव खोर, तालुका दौंड, जिल्हा पुणे. शेती विभागातील अंजीर शेती उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जयहिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जयहिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव समीर मोहनराव डोंबे. दौंड तालुक्यात खोर नावाचं माझं छोटंसं गाव आहे. त्या ठिकाणी माझी अंजीर शेती, त्यातला प्रक्रिया उद्योग, आमची अंजीर शेतकरी उत्पादक कंपनी आणि त्याची व्हॅल्यू चेनवरचं सगळं आमचं काम आहे. माझ्या मागच्या दहा वर्षातल्या सर्व कामाची दखल घेऊन जयहिंद लोकचळवळीनं मला या ठिकाणी नाशिकमध्ये बोलून मला सन्मानित केलं. युवा शेतकरी सन्मान पुरस्कार मला या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब थोरातांच्या हस्ते मला दिला, त्याबद्दल मी जयहिंद लोकचळवळीचा खूप खूप आभारी आहे. तसंच तांबे सरांचा, आमदार तांबे साहेबांचाही मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.